पहा, या ठिकाणी तुम्हाला अक्षरे जुळून शब्द तयार करा असा घटक आपल्याला परीक्षेला विचारला जातो. आणि हे जे आपण प्रत्येक घटक जे शिकतो, तर त्याच्यावर प्रत्येक याच्यावर काय असतो, एक एक प्रश्न विचारलेला असतो. आता या ठिकाणी जसं आपण मागील तासिकेला शब्दकोडी हा घटक घेतला, बरोबर ना, शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी. आणि हा देखील तसाच आहे. जेवढं तुमचं वाचन तेवढे तुम्हाला हे शब्द काय होतील, पटकन लक्षात येतील. आता हे काय करायचं आपल्याला, यांचा क्रम बदलायचा आहे आणि तो शब्द तयार करायचा आहे. पहा, या ठिकाणी पहिला शब्द न य मा रा, म्हणजे आपल्याला अर्थपूर्ण शब्द त्या ठिकाणी काय करायचा आहे, तयार करायचा आहे. सांग शंभू, काही बरोबर.
रामायण.
काही
रामायण.
रामायण, बरोबर. दुसरा शब्द ओम.
वातावरण.
वातावरण. हा, तिसरा शब्द कोण सांगत? प्रयत्न करा. चला सांगा, कोण सांगतंय? हा, सांग.
वजावर.
वजावर नाही.
अजावर. अरवदा.
नाही. सांग.
जावर.
तू थोडस बरोबर सांगितलं, थोडस चुकलं तुझं. सांग, काय सांगितलं तू?
आज.
आ.
ज. आज. आजावर.
नाही.
हजारो.
सांग शंभू.
अवजार.
Very good. काय सांगितलं?
अवजार.
थोडा प्रयत्न करायचा, अर्थपूर्ण ज्या वेळेस वाटतो शब्द त्याच वेळेस लिहायचं आणि करा आणखी. आता तू काय सांगितलं होतं? अ जा अ जा, म्हणजे हे घेतलं होतं इथं अ जा व र. आता हे अर्थपूर्ण वाटत नाही, बरोबर ना? मग या ठिकाणी काय केलं फक्त आपण, पहा, फक्त या दोघांची जागा काय केली, चेंज केली. काय केलं? व इकडं आणलं आणि ज या ठिकाणी टाकलं. काय झालं?
अवजार.
अवजार. बरोबर आहे ना? म्हणजे असे अर्थपूर्ण शब्द त्या ठिकाणी काय करायचे, लिहायचे. हा, चला पुढचं.
सांग साई.
रामदास.
बरोबर. काय आहे? रामदास. अजून तुम्हाला या ठिकाणी काय विचारलं जातं माहिती का? की क्रम सांगा, क्रम ओळखा. मग अर्थपूर्ण शब्द तयार करून मधलं अक्षर कोणतं आहे? आता याचं मधलं अक्षर कोणतं येईल? वातावरणाचं व येईल. काय येईल? म्हणजे हे पुढे दुसऱ्या घटकात आहे, पण एक अशाच पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी असतात. त्यानंतर पहिलं अक्षर कोणतं येईल किंवा शेवटचं अक्षर कोणतं येईल, तर तुम्हाला पहिलं आणि शेवटचं यातला फरक कळतोय, बरोबर ना? तर अशा पद्धतीने अक्षरे जुळून शब्द तयार करा. अर्थपूर्ण अक्षर आलं पाहिजे त्या ठिकाणी, त्यामुळे त्या ठिकाणी घाई करायची नाही, तर अर्थपूर्ण शब्द त्या ठिकाणी तयार करायचे. समजलं सर्वांना? आणि सोपे असतात पा, जेवढा तुम्ही सराव करू ना तेवढं तुमचं काय होईल, ते पटकन प्रश्न म्हणजे उत्तर तुम्हाला शोधलं जाईल आणि वेळ तुमचा वाचल आणि तुम्ही पुढील प्रश्नाला जास्त वेळ देऊ शकता. कारण हे सोपे प्रश्न असतात, हे जर पटकन सोडवले तर जे अवघड प्रश्न असतात त्याला तुम्ही जास्त वेळ देऊ शकता. लक्षात आलं सगळ्यांच्या? त्यामुळे जास्तीत जास्त जेवढे प्रश्न आहेत तेवढे त्या ठिकाणी म्हणजे त्या घटकावरचे प्रश्न सोडवायचे. अवांतरही त्या ठिकाणी भरपूर असते, ते पण पाहायचे आणि ते प्रश्न सोडवायचे.